नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news channel. Divya Bharat BSM news channel सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी. दिव्य भारत BSM news चॅनलमध्ये मी भागवत महाले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे.
सर्व मित्र परिवार यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्या नेत्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी जमलेला सर्व मित्र परिवार.
आजची ठळक बातमी. येडशी येथे संजय लोखंडे यांचा 48वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
संजय काका लोखंडे यांचा वाढदिवस हा सर्व मित्र परिवारांच्या वतीनं प्रत्येक वर्षी 7 जूनला मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदाने साजरा केला जातो.
येडशी प्रतिनिधी सुभान शेख, दिव्य भारत BSM news. आजची ठळक बातमी. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील येडशी येथे आज 7 जून रोजी धाराशिव पंचायत समिती माजी सभापती संजय काका लोखंडे यांचा 48वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्टेज, साऊंड सिस्टीम यांची तयारी करून संध्याकाळी 8:30 वाजता फटाक्याची आतिषबाजी करत केक कापण्यात आला. मोठ्या गुलाब पुष्पहार घालून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सदर कार्यक्रमास परिसरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपस्थितांमध्ये धाराशिव पंचायती माजी सभापती अकबर तांबोळी, महेश यादव, संतोष लोखंडे, संतोष धुमने, ऋषिकेश पवार, अमोल कवडे, अमोल वाघमारे, रमजान शेख सापनाई, हैदर पटेल, मजहर पटेल, गणेश लवटे, बालाजी नागटिळक, रामलिंग भोसले आदी गावातील नागरिक प्रतिष्ठित उपस्थित होते. देवभारत BSF प्रतिनिधी येडशी सुभान शेख यांचं कडून आलेलं वृत्त.
सर्व मित्रपरिवार यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्या नेत्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी जमलेला सर्व मित्रपरिवार. संजय काका लोखंडे यांचा वाढदिवस हा सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं प्रत्येक वर्षी 7 जूनला मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदाने साजरा केला जातो.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.